मी स्वतः लिंगायत मेळाव्यासाठी कायमपणानं स्वामी वहिनी, इचलकरंजीच्या मालती स्वामी वहिनी, मी आणि अशोक स्वामी, आम्ही सगळेजण या ठिकाणी या मेळाव्याला कायमस्वरूपी येतो. आणि या कायमस्वरूपी मेळाव्याला येत असताना मधल्या का सुरुवातीला आम्हाला आत्ताच प्रास्ताविकामध्ये सांगितलं त्या पद्धतीनं या भागातलं पहिलं काम रस्त्याचं काम या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी माझ्याकडे मागितलं. आणि मी सुद्धा इथे येत असताना जी हालत तिकडून गाडी येत असताना बघितली की माझ्या माता बंधू भगिनींना सुरक्षितपणे रामलिंगला जाता यावं आणि आलमप्रभूला दर्शन घेऊन परत सुखरूप घरी पोचता यावं म्हणून पहिल्यांदा आपण रस्ता या भागातला पहिल्यांदा आपण सुरुवात केली आणि मंजूर केला. त्यावेळेचे कॉन्ट्रॅक्टर राजू इंगोले साहेब इथं बहुउद्देशीय हॉल व्हावा म्हणून खासदार धैर्यशील मानेने जवळजवळ दोन कोटी रुपये आपल्याला दिलेले आहेत आणि त्याचं सुद्धा पायाभरणी समारंभ परवा विनय कोरे सावकर आणि धैर्यशील माने दादा यांच्या हस्ते त्या ठिकाणी पार पडला. अत्यंत सुंदर असं देखणं काम त्या ठिकाणी धैर्यशील मानेने केलेलं आहे. हे रस्त्याचं काम सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी आश्वस्त करते की निश्चितपणानं ते काम रस्त्याचं तुम्हाला चांगल्या गुळगुळीत रस्त्यावरून पुढच्या गणमेळाव्याला येता येईल अशा पद्धतीची व्यवस्था तुमची केली जाईल. अशा पद्धतीचं मी तुम्हाला या आपल्या सगळ्यांना आश्वासन देते, आपल्या सगळ्यांना माहिती देते.